सार्थ Sri Eknathi Bhagavata ग्रंथामध्ये भगवान श्रीकृष्णांनी मला प्राप्त करण्याचं एकमेव मार्ग म्हणजे भक्ती मार्ग, अध्याय नंबर दोन, ओवी नंबर तीनशे दहा. देव म्हणतायत, उभवनिया चारी भाया
उभवनिया चारी बाया
निजात्म प्राप्तीच्या उपाया
निजात्म प्राप्तीच्या उपाया
भक्त्याहम एकया ग्राह्या
भक्त्या एहम एकया ग्राह्या
बोलिला लवलाया श्रीकृष्णा.
बोलिला लवलाया श्रीकृष्ण.
अर्थ लक्षात घ्या. देव म्हणतात की प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाने आपल्या चारही भुजा उभारून निजात्म उपाय सांगताना भक्त्याहम एकह्या ग्राह्या म्हणजेच एका भक्तीनेच मी प्राप्त होणारा आहे असं सांगितलेलं आहे. आता भक्ती म्हणजे काय हे आपण इथं समजून घेऊया. आणि देवाला प्राप्त करण्याचे इतर काही मार्ग आहेत का? मग भक्ती म्हणजे देवाशी एकरूप होणे. कसे आता समजून घेऊया. बघा, मराठीमध्ये शब्द आहे विभक्त. विभक्त म्हणजे वेगळा झालेला. विभक्तच्या विरुद्ध शब्द आहे भक्त. विभक्तच्या विरुद्ध भक्त. भक्त म्हणजे जोडले जाणारा. म्हणून भक्त भक्ती करतो, म्हणून जोडण्याची प्रक्रिया म्हणजेच एकरूप होण्याची प्रक्रिया म्हणजे भक्ती. देवाची भक्ती करणे म्हणजे देवाशी एकरूप होणे. आता देवाला प्राप्त करण्याचे चार मुख्य मार्ग आहेत. भक्ती मार्ग आपण एक पाहिला आहे, दुसरा मार्ग आहे ज्ञानयोग, तिसरा मार्ग आहे राजयोग, चौथा मार्ग आहे कर्मयोग. ज्ञानयोग म्हणजे ज्ञानाची प्राप्ती, पूर्ण ब्रह्मज्ञान प्राप्त झाल्याने देवाची प्राप्ती होणे. या मार्गामध्ये खूप ज्ञान आपल्याला प्राप्त झालं, सगळ्या प्रकारचं ज्ञान आपल्याला प्राप्त झाल्या तरी अहंकार येण्याची दाट शक्यता या मार्गात असते. आणि जिथं अहंकार असतो तिथं आपण देवाला प्राप्त करू शकत नाही. कारण शिव आणि जीव यांच्यामध्ये एकच पडदा आहे, तो म्हणजे अहंकाराचा. तो अहंकार संपला की जीव शिवाशी एकरूप होतो. साधकाला अहंकार उत्पन्न होण्याची दाट शक्यता असते, म्हणून हा मार्ग कठीण आहे. दुसरा मार्ग, तिसरा मार्ग जो म्हणला तो राजयोग. राजयोग म्हणजे ध्यानधारणेने भगवंताला प्राप्त करणे. यामध्ये शरीराला झिजवण्याचं कार्य साधक करत असतो आणि ध्यानामध्ये तल्लीन होऊन भगवंताशी एकाग्र होण्याचा प्रयत्न करतो.
तर ध्यानयोग सुद्धा कठीण आहे, कारण शरीराला अनंत यातना या राजयोगामध्ये होऊ शकतात. चौथा मार्ग जो आहे तो म्हणजे कर्मयोग. या ठिकाणी निष्काम कर्मयोग अपेक्षित आहे. निष्काम कर्मयोग म्हणजे कर्तव्य म्हणून कर कर्म करणं आणि प्रत्येक गोष्ट भगवंतासाठी करणं. हा निष्काम कर्मयोग शेवटी भक्ती मार्गामध्येच विलीन होत असतो, म्हणून निष्काम कर्मयोगाचा शेवट हा भक्ती मार्गातच होतो. आता भक्ती मार्गामध्ये आपण सांगितलं की भक्ती म्हणजे भगवंताशी एकरूप होणं. याचा अर्थ काय? तर भगवंताशी एकरूप होणं म्हणजे नेहमी भगवंताचं चिंतन करणे, भगवंताचं अहोरात्र स्मरण करणे, त्याच्याशी एकरूप होणे म्हणजे त्याच्यावर नितांत प्रेम करणे. आपले सर्व इंद्रिय, आपले सर्व विषय हे भगवंताकडे लावणे, आपले अकराही इंद्रिय, पाच कर्मेंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय आणि मन हे पूर्णपणे भगवंताकडे लावणे, याला म्हणतात भक्तिमार्ग. कारण इतकं प्रेम त्या साधकाचं भगवंतावर जडलेलं असतं. जसं दोन प्रेमी एकमेकांबद्दल सतत चिंतन करत असतात, त्यांना दुसरं काही सुचतच नाही, त्या प्रकारचं भक्त आणि भगवंत यांच्यामध्ये नातं आपल्याला पाहायला मिळतं. तर जसं लाडकं मूल आणि आई यांच्यामध्ये जे प्रेम असतं त्या प्रकारे तो भक्त आणि भगवंत एकमेकांशी राहत असतात आणि भगवंत त्या भक्ताच्या अधीन होतो. जेव्हा प्रेम इतक्या उच्च स्थितीला जातं तेव्हा एकरूप म्हणजे भक्त आणि भगवंत यामध्ये भेद देखील राहत नाही, अशा प्रकारची अवस्था त्यांची झालेली असते. असे अनेक उदाहरणं आपल्या संत परंपरेत आपल्याला पाहायला मिळतात. संत तुकाराम महाराज हे भक्तीचे भक्ती मार्गातले उच्च आदर्श आपल्या डोळ्यासमोर आहेत. विठ्ठलाची भक्ती त्यांनी केली. त्याचप्रमाणे भक्त प्रल्हाद जो नारायणाच्या भक्तीमध्ये नेहमी तल्लीन राहायचा. आणि हा मार्ग अत्यंत सोपा आहे, कारण ह्यामध्ये शरीराला झिजवण्याची गरज नाही, याच्यामध्ये कोणत्याही ज्ञानाचा अहंकार येण्याचा आवश्यकता नाही. ह्यामध्ये फक्त तुम्हाला भगवंतावर निर्मळ प्रेम करणं आवश्यक आहे. आपल्या हृदयामध्ये भगवंतासाठी नितांत प्रेम उत्पन्न केलं की ॲटोमॅटिकच आपण भगवंताशी एकरूप होऊन जातो, कारण तो हृदयातच बसलेला आहे. तो भगवंत आपल्या हृदयात असल्यामुळे नितांत प्रेम जर आपण हृदयामध्ये त्याबद्दल उत्पन्न केलं तर त्या भगवंताशी एकरूप व्हायला वेळ लागत नाही. म्हणून भक्तिमार्ग हा सगळ्यात सोपा मार्ग आहे आणि तोच एक मार्ग भगवंताला तात्काळ प्राप्त करण्याचा आहे. ही स्वतः भगवान श्रीकृष्ण चारही बाजू चारही भुजा, आता भगवंत चतुर्भुज आहे या ओवीवरून आपल्याला समजतं. त्याच्या चार भुजांमध्ये आपल्याला माहिती आहे शंख, चक्र, पद्म आणि गदा ह्या चार गोष्टी आहेत. आणि चारही भुजा वर करून देव सांगत आहे, याचा अर्थ शंभर टक्के त्यावर विश्वास ठेवा असं देव देवाला सांगायचं आहे. एकही टक्क्याचं शंका त्याच्यात ठेवू नका. शंभर टक्के मी गर्जना करून सांगत आहे की मला प्राप्त करण्याचं एकमेव साधन म्हणजे भक्तिमार्ग आहे.